सातारा जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून जोरदार पावसामुळे सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील अहिरे गावातील नागरिकांना डेंग्यू सदृश आजार झाल्याचे समोर आलं होतं. यानंतर आज अहिरे ग्रामस्थ, ग्रामपंचायत कार्यकारिणी कर्मचारी, शालेय विद्यार्थी, महिला बचत गटाचे प्रतिनिधी, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस, शासकीय कर्मचारी, आरोग्य कर्मचारी आणि युवक यांनी सक्रिय सहभाग घेऊन एकत्र येत महास्वच्छता अभियान राबवलंय. चंद्रपुरात पावसाचा इशारा देण्यात आलाय. संततधार पावसामुळे अंधारी, वैनगंगा, वर्धा नद्यांनी धोकादायक पातळी ओलांडली आहे. नदी आणि नाल्यांना पूर आलाय. जिल्ह्यातील सहाही धरणं शंभर टक्के भरून वाहत आहेत. अशातच विभागाने ऑरेंज अलर्ट दिल्यानं जिल्ह्यातील सर्व शाळा, महाविद्यालय, अंगणवाडी यांना सुट्टी देण्यात आली आहे. शाळा, महाविद्यालय, कोचिंग क्लासेसना सुद्धा सुट्टी देण्यात आली आहे. मालवण तालुक्यातील मसुरे बिळवस गावाची ग्रामदैवता श्रीदेवी सातेरी मातेचा वार्षिक जत्रोत्सव आहे. नवसाला पावणारी, हाकेला धावणारी अशी ही श्रीदेवी सातेरी माता संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध असं जलामध्ये मंदिर आहे. त्यामुळे या देवीला जलदेवी सुद्धा म्हटलं जातं. देवीच्या यात्रेनिमित्त हजारो भाविकांची बिळवस गावामध्ये वर्दळ असते. विविध मिठाईची दुकानं, खेळण्याची दुकानं, देवीसाठी ओट्यांची दुकानं अशी जत्रोत्सवामध्ये लागलेली असतात. भाविकांची कुठलीही गैरसोय किंवा गैरप्रकार होऊ नये म्हणून जिल्हा प्रशासन अधिकारी, मालवण पोलीस अधिकारी आणि ग्रामस्थ लोक बंदोबस्तात तैनात आहेत. कात्रज परिसरातील गटराचा पाईप फुटलेला असल्यामुळे तरुण वाहून गेल्याची घटना घडली होती. अक्षय साळुंखे वय पंचवीस वर्ष हा गटारात तरुण वाहून गेलाय. त्याचे नातेवाईक आणि स्थानिक नागरिकांकडून आंदोलन करण्यात आलंय. त्यानंतर प्रशासनाने शोधकार्य सुरू केलंय. पंचेचाळीस तासांपेक्षा जास्त वेळ शोधकार्यानंतर अक्षय साळुंखेचा मृतदेह सापडलाय. इचलकरंजी महानगरपालिकेतर्फे नागरिकांना जेवण, चहा, नाश्ता दिला जातोय, पण सिलेंडर वापरण्यास बंदी घातल्यामुळे नागरिकांनी गोंधळ घातलाय. रात्री पूरग्रस्त छावणीमध्ये काही काळ गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं. आयु आयुक्त ओमप्रकाश युटी यांना पूरग्रस्त नागरिकांची समजूत काढली असून सिलेंडरची व्यवस्था करण्यात आली आहे. सांगलीमध्ये कृष्णा नदीची झपाट्याने वाढणारी पाण्याची पातळी आता संथ गतीने वाढत आहे. तासाला वाढणारी पाणी पातळी आता तासाला इंचाने वाढत आहे. त्यामुळे गेल्या बारा तासात कृष्णेच्या पाणी पातळीत केवळ सात इंचाने वाढ झाली आहे. त्यामुळे पाण्याची पातळी एकोणचाळीस पूर्णांक सात फूट इतकी झाली आहे. इशारा पातळी ही चाळीस फूट आहे. यामुळे कृष्णा काठाला दिलासा मिळालाय. नदी पाणलोट क्षेत्रात पावसाचा काहीसा जोर असल्यामुळे पातळीत होणारी वाढ मंदावली आहे. मात्र इशारा पातळीजवळ कृष्णा नदी पोहोचल्याने सांगली शहरातील पूरपट्ट्यातल्या सखल भागामध्ये कृष्णा नदीचं पाणी शिरू लागलंय. त्यामुळे तीनशे एकोणसाठ कुटुंबातील एक हजार चारशे एकोणसाठ व्यक्तींचे तसंच एकशे पन्नास जनावरांचं आतापर्यंत स्थलांतर करण्यात आलंय. महाराष्ट्रात समृद्धी महामार्गाचं जाळं पसरलं असलं तरी ग्रामीण भागातील रस्त्यांची मात्र अजूनही दुरुस्ती करण्यात आलेली नाहीये. त्यामुळे गावकऱ्यांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. हिंगोलीच्या साबळेवाडी येथील गावकऱ्यांना गेल्या चार ते पाच वर्षांपासून चिखलमय रस्ता तुडवत दीड किलोमीटरचा रस्ता पार करावा लागतोय. आदिवासी पाड्यात जाणारा हा एकमेव असलेल्या रस्त्यावरून शालेय विद्यार्थ्यांना देखील मोठा त्रास सहन करावा लागतोय. पस्तीस ते चाळीस कुटुंब असलेल्या साबळेवाडीतील गावकऱ्यांनी अक्षरशः अनेक लोकप्रतिनिधी समोर हात जोडले असूनही रस्ता दुरुस्ती झालेली नाहीये. याच रस्त्यावरून ये जा करणाऱ्या शाळकरी मुलांना, शेतकऱ्यांना याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. मराठवाड्यात यंदा पीक विमा भरण्यात शेतकऱ्यांमध्ये उदासीनता असल्याचं चित्र दिसून येत आहे. मागील वर्षी ऐंशी पूर्णांक चव्वेचाळीस लाख शेतकऱ्यांनी विमा भरला होता, तर यावर्षी हाच आकडा कमी झाला असून आतापर्यंत त्र्याहत्तर पूर्णांक तेवीस लाख शेतकऱ्यांनीच पीक विम्याची नोंद केली आहे. आता पीक विमा भरण्यासाठी केवळ आठ दिवस शिल्लक आहेत, मात्र विमा कंपनीकडून विमा मिळत नसल्यानं शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर आहे. त्यामुळे काही शेतकरी याकडे पाठ फिरवत आहेत. रविवारी मध्य रेल्वेवर अभियांत्रिकी आणि देखभालीची कामं पूर्ण करण्यासाठी उपनगरीय विभागांवर मेगा ब्लॉक असणार आहे. सकाळी अकरा वाजून पाच मिनिटं ते दुपारी तीन वाजून पाच मिनिटांपर्यंत माटुंगा आणि मुलुंड स्थानकांदरम्यान अप आणि डाऊन जलद मार्ग आणि छत्रपती शिवाजी टर्मिनस मुंबई येथून सकाळी दहा वाजून पंचवीस मिनिटांनी ते दुपारी दोन वाजून पंचेचाळीस पर्यंत सुटणाऱ्या डाऊन जलद मार्गावरील सेवा माटुंगा येथे डाऊन धीम्या मार्गावर वळवण्यात येणार आहेत. त्यापुढे माटुंगा आणि मुलुंड स्थानकादरम्यान त्यांच्या संबंधित नियोजन थांब्यांवर थांबतील आणि निर्धारित वेळेच्या पंधरा मिनिटे उशिरा पोहोचतील. ठाण्याच्या पलीकडे असलेल्या जलद गाड्या मुलुंड येथे डाऊन जलद मार्गावर वळवण्यात येणार आहेत. हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार राज्याच्या विविध भागांमध्ये सध्या मुसळधार पाऊस कोसळतोय. या पावसामुळे अनेक भागात जनजीवन विस्कळीत झाल्याचं पाहायला मिळतंय. दरम्यान हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार राज्यात आजही पावसाचा जोर कायम राहणार आहे. आज राज्यातील काही भागात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात येते. कोकणात पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. तर Pune आणि सातारा जिल्ह्यात पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. या भागात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. नवी मुंबईतील शहाबाज गावात चार मजली इमारत कोसळली आहे. अग्निशमन दल, मनपा अधिकारी आणि पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत. इमारतीखाली अडकलेल्या चौघांना बाहेर काढण्यात यश आलंय.
मुसळधार पावसाचा फटका कोल्हापूरकरांना बसला असून कोल्हापुरातील शाहपुरी कुंभार गल्लीमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी भरले. याच कुंभार गल्लीतील घरांमध्ये पाणी शिरल्यानं नागरिकांच्या जीवनावर याचा परिणाम होताना दिसून येतोय. कुंभार गल्लीतील मोठ्या प्रमाणात गणपती साकारण्याचं काम होत असतं. ऐन गणपतीच्या सणा अगोदर कुंभार गल्लीवर अशा प्रकारचं संकट ओढवल्यानं गणपती कारखाने बंद असलेले पाहायला मिळत आहेत.